मी बनव नमस्कार, आज मी बनवणार आहे गव्हाच्या कुरड्या. तर ह्यासाठी मी काय केलेलं आहे, गहू स्वच्छ नीट करून घेतलेले आहे. आपण रेशनचं गहूसुद्धा घेऊ शकतो. हे गहू मी सात दिवस भिजत घालणार आहे आणि रोज पाणी त्यातलं बदलत राहणार आहे. हे बघा, आपले सात दिवसानंतर न गहू कसे छानपैकी भिजले गेलेले आहेत. ह्यातनं चीक दाबला तर पूर्णपणे निघला जातोय आणि हे आपण मिक्सरमधनं पण फिरवू शकतो. ही सोपी पद्धत आहे. आपलं मिक्सरमधनं काढल्यानंतर ना हे गहू चीक काढलेला असतो ते स्वच्छ तीन चार पाण्याने धुवून घ्यायचं आहे, नंतर न गाळून घ्यायचं आहे म्हणजे आणि गाळून घेऊन चीक पूर्णपणे एका भांड्यामध्ये ठेवायचं आहे आणि पाणी वरती येतं, चीक खाली राहतो. आता हे निवळ पाणी आपल्याला एकदम डबा एकदम शांत करून हलक्या हातानं चीक न हलता काढून घ्यायचं आहे. हे बघा, हे कसं पाणी आपलं वरनं सगळं खाली चाललेलं आहे आणि आपला चीक खाली घट्ट तयार होतोय. घाबरायचं नाहीये, हे पाणी वरचं फक्त जातंय, चीक आपला आहे तसा खाली राहणार आहे. आता हा पण चीक असा चाळणीतनं गाळून घेणार आहे, कारण त्याची साळ जर राहिली तर आपली कुरडी लाल होते. आणि एक कॉटनचं कापड पण टाकले की कुठून जरी राहिलं गेलं तर ते क्लिअर झालं पाहिजे आहे. तर आपण चीक मोजून घ्यायचं आहे आणि पाणी हे समप्रमाणात मोजून घ्यायचे. आता हे मी पाणी गरम करायला ठेवणार आहे. आता हे पाणी उकळून द्यायचे. पाणी उकळल्यानंतर ना आपल्याला हा चीक त्याच्यामध्ये घालायचा आहे. आणि आता आपलं पाणी चांगल्या प्रमाणात उकळलेलं आहे. आपण ह्याच्यात चवीनुसार मीठ टाकणार आहोत आणि आता गॅस मंद आचेवर ठेवून आपण ह्याच्यात चीक टाकणार आहोत आणि असं हलवायचंय. हलवत राहिल्यामुळं चिकामध्ये अजिबात गाठी होत नाही आणि हलवणं जर थांबवलं गेलं तर गाठी होतात, गाठी होण्याचे प्रमाण जास्ती असतं. हलवत राहायचे सतत. आपला चीक पूर्णपणे शिजत आलेला आहे हलवून हलवून. आता ह्याला आपल्याला एक पाच ते दहा मिनिटं झाकून ठेवायचं आहे आणि गरम गरम असताना कुरडी घालायची. आपला चीक असा चांगल्या प्रकारे शिजवून झालेला आहे. आता आपण हा कुरडी क भरून घेणार आहे शेवग्यामध्ये व्यवस्थित करणार आहे. दाखवते मी आता तुम्हाला करून. आपल्या सर्व कुरड्या करून झालेल्या आहेत. आता हे आपण उन्हामध्ये वाळवायचे आहेत. अशा प्रकारे आपल्याला कुरडी घालून घ्यायची.
मी अशा मोठ्या मोठ्याच घालून घेतल्या की फुलल्यानंतर ना छान दिसतात. अशा प्रकारे आपल्या कुरड्या तळून झालेल्या आहेत.